ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी लागू करावी, सुधारित किमान वेतनासाठी वाढीव आर्थिक तरतूद, शासन अनुदानासाठी असलेली कर वसुली व उत्पन्नाची अट रद्द करून 100% अनुदान देण्यात यावे, अशा शासन दरबारी प्रलंबित विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषदेसमोर राज्य ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वतीने निदर्शने करण्यात आली. राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना अभय यावलकर समितीच्या अहवालातील शिफारशी मान्य करून वेतन श्रेणी लागू करा. महाराष्ट्र शासन कामगार विभागाच्या वतीने 10 ऑगस्ट 2020 रोजी जाहीर केलेल्या अधिसूचनेतील सुधारित किमान वेतनासाठी शासनाने वाढीव आर्थिक तरतूद करून फरकाच्या रकमेसह अनुदान कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करावी. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनासाठी शासनाकडून देण्यात येणाऱ्या अनुदानासाठी असलेली कर वसुलीची जाचक अट आणि 28 एप्रिल 2020 चा उत्पन्नाचा शासन निर्णय रद्द करावा. तसेच किमान वेतन व राहणीमान भत्त्यासाठी शासनाने जबाबदारी स्वीकारून 100% अनुदान लागू करावे, अशा अनेक मागण्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी यावेळी केल्या आहेत. मागण्या मान्य न झाल्यास 1 जानेवारीपासून ग्रामपंचायत मंत्र्यांच्या घरासमोर आंदोलन करण्याचा इशाराही महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाने दिला आहे.
माननीय अभय यावलकर यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र शासनाने ग्रामपंचायत कर्मचाऱ्याकरता समिती नेमली आणि त्या समितीच्या अहवालानुसार ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना तृतीय व चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याचे वेतन लागू करण्याची शिफारस केलेली आहे. परंतु 2018 पासून महाराष्ट्रातील ग्रामपंचायत कर्म मिळत नाही आणि 10 ऑगस्ट 2020च्या सुधारित किमान वेतनानुसार महाराष्ट्रातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन लागू करण्यात आले नाही. तसेच 14 महिने लोटूनसुद्धा महाराष्ट्र सरकारने ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या किमान वेतनाकरता आर्थिक तरतूद न केल्याने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन नाकारल्या जात आहे. किमान वेतन हे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जगण्यापुरतं सुद्धा आजच्या घडीला वेतन मिळत नाही आहे आणि पेन्शन आणि ग्रॅज्युटी व इतर मागण्या ह्या शासन दरबारी तशाच प्रलंबित आहे. या मागण्यांना घेऊन 1 जानेवारीपासून यापेक्षा महासंघाच्या वतीने दुसऱ्या टप्प्यातील आंदोलन हसन मुश्रीफ यांच्या कोल्हापूर येथील बिंदू चौकातील निवासस्थानासमोर महासंघाच्या वतीने रोस्टर पद्धतीने महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्याचे पाडीपाडीने किसान आंदोलनाच्या धर्तीवर आंदोलन करण्याचा मोठा निर्णय महासंघाने घेतलेला आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.